लग्नानंतर मी माझ्या नवऱ्याला टाळत होते, पण काही दिवसांनी जे घडलं त्याने तर माझं आयुष्यच बदललं. मी मीरा. माझ्या लग्नानंतरच्या पहिल्या काही दिवसांचा अनुभव फारच भयानक होता. मी एका मध्यमवर्गीय कुटुंबात वाढलेली मुलगी होते. मी चोवीस वर्षाची असताना माझं लग्न सागरशी झालं. सागर एका खाजगी कंपनीत मॅनेजर म्हणून काम करतो. आमच्या लग्नाच्या आधी सर्व विधी अतिशय आनंदात पार पडल्या. माझे आईबाबा खूप खुश होते. माझे मित्र, नातेवाईक सगळेच खुश होते. पण माझ्या मनात काहीतरी वेगळंच चाललं होतं. माझ्या मनात एक अस्वस्थता होती, एक भीती होती जी मी कुणाला सांगू शकत नव्हते. कारण माझ्या मनात लग्न मंडपातही तीच गोष्ट घुमत होती की उद्या पहिली रात्र काय होणार. मी एक संवेदनशील आणि शांत स्वभावाची मुलगी होते. मला नवीन परिस्थितीशी जुळवून घेण्यास वेळ लागतो आणि लहानपणापासूनच मी माझ्या आईला, काकूंना आणि आजीला याबद्दल बोलताना ऐकलं होतं की पहिली रात्र ही एका नवविवाहित जोडप्यांच्या आयुष्यातली सर्वात महत्त्वाची रात्र असते. या सगळ्या गोष्टींनी माझ्या मनात एक प्रचंड दबाव निर्माण केला होता. तर लग्नाच्या दुसऱ्या दिवशी मी सागरच्या घरी गेले होते. त्याचं अपार्टमेंट खरंच खूपच सुंदर होतं. दोन बेडरूम, एक लिव्हिंग रूम आणि सुंदर बाल्कनी. सागरचे आईवडील वेगळे राहत होते, त्यामुळे हे घर फक्त आम्हा दोघांसाठी होतं. सागर असून तरी मला शांत, समजूतदार आणि सज्जन स्वभावाचा वाटत होता. मला त्याचं घर दाखवताना तो मला म्हणाला, मीरा, हे आता तुझंही घर आहे. तुला कुठलाही बदल करायचा असेल, काही हवं असेल तर मोकळ्या मनाने सांग. त्याच्या बोलण्यावर मी हळूच हसले आणि मान डोलावली. पण माझ्या मनात विचारांचा धुमाकूळ सुरूच होता. आता मी या घरात कशी राहणार? सासूबाई नाहीत म्हणजे मला मदत कोण करणार? स्वयंपाक कसा करायचा आणि सागरशी मी कसं बोलणार? त्याला मी काय म्हणणार? तो माझ्याकडून काय अपेक्षा करतोय? असे अनेक प्रश्न माझ्या मनात निर्माण होत होते. पहिल्या दिवशी सकाळी सागर ऑफिसला जाण्यासाठी तयार झाला. त्याने लॅपटॉप बॅग खांद्यावर घातली आणि माझ्याकडे पाहून हसत म्हणाला, मी संध्याकाळी सहाच्या सुमारास येईन. तुला काही हवं असेल तर फोन कर. आणि हो, फ्रीजमध्ये सर्व काही आहे. दुपारचं जेवण बनवताना काही अडचण आली तर माझ्या आईला फोन करशील. मी होकारार्थी मान हलवली. सागर निघून गेला आणि मग घरात मी एकटी राहिले. एवढ्या मोठ्या घरात एकटी असताना मला खूप विचित्र वाटत होतं. मी किचनमध्ये गेले, सगळं व्यवस्थित केलं. सागरने सगळं नीटनेटकं ठेवलं होतं, पण मला काहीच समजत नव्हतं की कशापासून सुरुवात करावी. मी चहा बनवायचा विचार केला, पण मला वेगवेगळे डबे कुठे आहेत हे माहीत नव्हतं. मी एक एक करून सगळे कपाट उघडले. चहा पावडर सापडली, साखर सापडली, पण माझ्या मनात विचार येत होता, मी सागरला विचारलं असतं तर किती सोपं झालं असतं ना. पण त्याला त्रास का द्यावा? तो आधीच इतका व्यस्त आहे आणि त्याला वाटेल की मी इतकं लहान काम देखील करू शकत नाही.
दुपारच्या वेळी मी साधं जेवण बनवलं, भाजी भाकरी, पण मनातला गोंधळ कमी होत नव्हता. मी बाल्कनीत बसून बाहेर पाहत होते. रस्त्यावरचे लोक, गाड्या, सगळं चाललं होतं. पण मला वाटत होते की मी या सगळ्यांपासून वेगळी आहे. मला वाटत होतं की मी एक अनोळखी जगात अडकले आहे. संध्याकाळी सहाला सागर परतला. त्याने दरवाजा उघडला आणि आत येताच उत्साहाने म्हणाला, मीरा, मी आलोय. काय मग, कसा गेला आजचा दिवस? मी किचनमधून बाहेर आले आणि हलक्या आवाजाने म्हटले, बरा गेला. सागरला काहीतरी वेगळं जाणवलं हे माहीत होतं. माझा आवाज इतका हलका असा होता, जणू काही मी मान मनात काहीतरी दडवून बसले होते. पण त्याने मला काही विचारलं नाही. त्याला वाटलं असेल की ही कदाचित नवीन ठिकाणी आल्यामुळे थोडी गोंधळलेली असेल. दुसऱ्या दिवशी सकाळी सागर उठला तेव्हा मी आधीच उठून किचनमध्ये होते. मी चहा बनवत होते, पण माझे हात थरथरत होते, कारण मी पहिल्यांदा सागरसाठी चहा बनवत होते आणि मला भीती वाटत होती की त्याला आवडले नाही तर. सागर किचनमध्ये आला. त्याने मागून येऊन म्हटलं, काय रे, काय गं, आधीच उठलीस? मी तर अलाराम लावला होता सात वाजेचा. मीरा, माझी जास्त चिंता करू नको, जा आरामात झोप. मी काहीच बोलले नाही, फक्त हसले. सागरने चहा घेतला आणि एक घोट पिताच तो म्हणाला, ओहो वा, किती छान आहे, एकदम परफेक्ट. त्याने माझं कौतुक केलं. ते ऐकून मला थोडं बरं वाटलं. पण मग त्याने विचारलं, मीरा, काल रात्री तू लवकर झोपलीस, तुला थकवा आला होता का? खरं सांगायचं झालं तर मुद्दाम मी लवकर झोपले होते, कारण मला सागरच्या एकटे बोलायला भीती वाटत होती. मला वाटत होतं की तो माझ्याकडून काहीतरी अपेक्षा करतो आणि मी ते काही पूर्ण करू शकणार नाही. तेव्हा मी त्याच्याशी खोटं बोलले आणि म्हणाले, हो, थोडा थकवा होता, मला काळजी घे. म्हणून तो आवरायला गेला आणि काही वेळाने सागर ऑफिसला निघून गेला. आजही मी पुन्हा एकदा एकटी राहिले. आज मी ठरवलं की घरची घराची साफसफाई करायची. मी सगळं घर नीटनेटकं केलं, कपडे धुतले, भांडी घासली, फरशी पुसली. या सगळ्यात मी स्वतःला व्यस्त ठेवून माझे विचार विचार विसरण्याचा प्रयत्न करत होते. संध्याकाळी सागर परतला. त्याने घर पाहिलं आणि खुश झाला. म्हणाला, वा मीरा, सगळं किती स्वच्छ केलंस, तू खूप मेहनत केलीस. आज जास्त थकलीस नाहीस का? मी म्हटलं, नाही, एवढं काही नाही. अच्छा, चल मग आज बाहेर जाऊन जेवू. तू आज घरातल्या कामात दमली असशील, आता पुन्हा स्वयंपाक करण्याची गरज नाही. सागरने चांगली गोष्ट सुचवली होती. मग मी आधीच जेवण बनवून ठेवलं होतं. मी म्हणाले, तू फ्रेश हो, मी लगेच जेवण वाढते. जेवण तयारच आहे. मी बाहेर जायला नकार दिला. त्यामुळे सागरला थोडं वाईट वाटलं होतं, पण त्याने काहीही दर्शवलं नाही.
त्या दिवशी माझी परिस्थिती आणखीनच बिघडली. रात्री झोपायच्या वेळी सागरनं मला विचारलं, मीरा, तुला काही अडचण आहे का? तू माझ्याशी नीट बोलत नाही आहेस. काही चूक झाली का माझ्याकडून? मी लगेच म्हटलं, नाही नाही, असं काही नाही, मला झोप येते. एवढं बोलून मी दुसऱ्या बाजूला वळले. मला माहीत होतं की सागरला वाईट वाटेल, पण मी काय करू? मी त्याला माझी भीती कशी सांगू? मला वाटत होतं की तो हसेल माझ्यावर किंवा त्याला वाटेल की मी खूप मूर्ख आहे. सकाळी सागर ऑफिसला जाण्यापूर्वी त्याने मला आवाज दिला, पण मी जागी असूनही झोपेचं नाटक केलं. त्याने माझ्या कपाळावर हलकेच हात फिरवला आणि निघून गेला. मी उठले तेव्हा मला खूप वाईट वाटत होतं. मी हे काय करते? सागर किती चांगला आहे आणि मी त्याच्याशी इतकी अस्वस्थ वागते. पण मला काय करायचं? मी तयार नाही अजून. माझ्या डोळ्यात पाणी आलं. मी बाल्कनीत बसले. खाली रस्त्यावर एक जोडपं हसत खेळत चाललं होतं. मला वाटलं, त्यांच्यासारखं मीही का होऊ शकत नाही? मी इतकी का घाबरते? आज मी घरातल्या सगळ्या कामात स्वतःला इतकं व्यस्त ठेवलं की मला विचार करायला वेळच मिळाला नाही. मी पुन्हा साफसफाई केली, पण संध्याकाळ होत होती आणि माझी भीती वाढत होती. सागर आला तेव्हा मी किचनमध्ये होते. त्याने मीरा अशी हाक मारली, पण मी लगेच म्हटलं, मी किचनमध्ये आहे, तू फ्रेश हो, मी जेवण वाढते. मीरा, मी येतोय किचनमध्ये, मला तुझ्याशी बोलायचं आहे. एवढं बोलून सागर किचनमध्ये आला. तो येऊन माझ्या शेजारी उभा राहिला. त्यानं सगळं पाहिलं. मी किती मेहनतीने जेवण बनवलं होतं, किती नीटनेटकं सगळं ठेवलं होतं. तो म्हणाला, मीरा, तू घरबसल्या कामात खूप मेहनत करतेस, पण मला वाटतं तुला माझी भीती वाटते. त्याचं बोलणं ऐकून मी थरथर कापू लागले. मी म्हणाले, नाही, असं काहीही नाही. त्यावर तो म्हणाला, मग सांग, तू माझ्याशी नीट का बोलत नाहीस? तू माझ्यापासून का पळत असतेस? रात्री लवकर का झोपतेस? मी काही चूक केली आहे का? त्याचा आवाज इतका हळू आणि काळजीपूर्ण होता की मलाही बहाणे काही सुचेनासे झाले होते. मी काहीच बोलले नाही, फक्त डोळे खाली केले. सागरने एक लांब श्वास घेतला. बघ मीरा, मला माहीत आहे हे सगळं तुझ्यासाठी नवीन आहे. नवीन घर, नवीन आयुष्य, सगळं काही बदललं आहे. पण मी तुझा फक्त नवरा नाही, मित्र आहे. तू माझ्याशी काहीही बोलू शकतेस. तुला वेळ पाहिजे असेल तर मी वाट पाहीन, पण तू माझ्यापासून लपू नकोस. त्याने हे बोलून मला एकटं सोडलं आणि लिव्हिंग रूममध्ये गेला. त्या रात्री आम्ही दोघे शांतपणे जेवलो. सागरने मला काही प्रश्न विचारले नाही, पण मला काही माहीत होतं की तो दुःखी आहे. झोपायच्या वेळी मी पुन्हा लवकर झोपण्याचा प्रयत्न केला, पण आज सागरने लाईट चालू ठेवला होता. बुक वाचायला लागला होता. मला झोप येत नव्हती. मी डोळे मिटून पडले होते, पण माझं मन धावत होतं. दुसऱ्या दिवशी सकाळी जेव्हा मी उठले तेव्हा सागर आधीच उठून ऑफिसला निघून गेला होता. त्याने टेबलवर एक चिठ्ठी ठेवली होती. मीरा, आज ऑफिसमध्ये माझी एक महत्त्वाची मीटिंग आहे. मी रात्री थोडा उशिरा घरी येईन. तू काळजी करू नकोस. तुला काही हवं असेल तर ऑनलाईन ऑर्डर करशील. आणि हो, घरात खूप काम करू नकोस, तू आराम कर. तुझा सागर.
मी ती चिठ्ठी वाचली आणि माझ्या डोळ्यात पाणी आलं. सागर किती चांगला आहे आणि मी त्याच्याशी कसं वागते. मी त्या दिवशी फारसं काही काम केलं नाही, फक्त विचार करत बसले. मला माझ्या आईची आठवण आली. मला तिला फोन करावासा वाटला, पण मग वाटलं तिला काय सांगणार की मला माझ्या नवऱ्याशी बोलायला भीती वाटते. ती काय विचार करेल माझ्याबद्दल. मी बाल्कनीत बसले आणि मनात विचार करू लागले की मला एवढी भीती वाटते. सागर कधीच काही वाईट वागलं नाही, तो समजूतदार आहे, प्रेमळ आहे. मग मी का अशी वागते? मला समजलं मला भीती का वाटत होती, कारण मी नेहमी ऐकलं होतं की पहिली रात्र ही किती महत्त्वाची असते. मी समजत होते की मला लगेच सगळं काही परफेक्ट करायला हवं. एक परफेक्ट बायको, एक परफेक्ट सून, सगळं काही परफेक्ट. आणि या दबावाने मी सागरपासून दूर जात होते. काही दिवसानंतर माझी जिवलग मैत्रीण पूजा माझ्याकडे आली. तिला भेटून मला खूप आनंद झाला. आम्ही बाल्कनीत बसून चहा पित होतो. पूजा म्हणाली, मीरा सांग बघू, लग्नानंतर आयुष्य आयुष्य कसं चाललंय? मी थोडा वेळ गप्प राहिले. मग मी तिला सगळं सांगितलं, माझ्या भीतीबद्दल, मी कशी सागरपासून पळत असते. त्यावर पूजा म्हणाली, या परिस्थितीत तू एकटी नाही आहेस. माझ्या लग्नाच्या वेळीही मला असंच वाटत होतं. मी माझ्या नवऱ्याशी बोलले होते आणि सगळ्यांचे पार्टनर सागरसारखे समजदार नसतात. आपल्या सोसायटीत लहानपणापासून इतक्या गोष्टी सांगितल्या जातात, इतके दबाव टाकले जातात की आपण घाबरतो. पण सत्य हे आहे की प्रत्येक नातं वेगळं असतं. आपण आपल्या गतीने जगायला हवं. तिचे शब्द ऐकून मला खूप बरं वाटलं. मला समजलं की मी एकटीच नव्हते अशा भावना बाळगणारी. ती म्हणाली, तू सागरशी बोललीस तर गोष्टी सोप्या होतील. बऱ्याच मुली आपल्या मनात सगळं दाबून ठेवतात आणि मग नातं बिघडतं. तू भाग्यवान आहेस, कारण सागर तुला लग्नाला एवढे दिवस झाले तरी समजून घेतोय. पूजाचं बोलणं ऐकून मला असं वाटलं जणू काही ती कुठे ना कुठे तिची गाथा नकळत सांगून गेली होती. त्या दिवशी मला वाटलं की मी थोडी हिंमत करून सागरशी बोलायला हवं. त्याचबरोबर मला हे देखील समजलं की मी सागरला माझा नवरा म्हणून पाहत होते, पण त्याला एक माणूस, एक मित्र म्हणून पाहत नव्हते. मला त्याची भीती वाटत होती, पण मी त्याला जाणून घेण्याचा प्रयत्न केला नव्हता. त्या संध्याकाळी आठच्या सुमाराला सागर घरी आला. तो खूप थकलेला दिसत होता. त्याने बॅग ठेवली आणि सोफ्यावर बसला. मी किचनमधून बाहेर आले. मी त्याला म्हणाले, सागर तू फ्रेश हो, मी चहा आणते. तो हळूच मला म्हणाला, मला चहा नको, मला फक्त तुझ्याशी बोलायचं आहे. मी तिथेच उभी राहिले. तो म्हणाला, बघ मीरा, मला नाही माहीत की मी काय चुकी केली, पण जर तुला माझ्यासोबत राहायचं नसेल तर मी समजून घेईन. मी तुला कधीच जबरदस्ती करणार नाही. तुला वेळ पाहिजे असेल तर मी दुसऱ्या रूममध्ये झोपेन. मला फक्त एवढंच जाणून घ्यायचं की तू ठीक आहेस का?
तेव्हा माझे डोळे भरून आले. मी भरल्या डोळ्यांनी सागरची माफी मागितली. सागर, गुन्हा माझाच आहे, पण काय चूक? सागरनं विचारले. तेव्हा मी त्याला सगळं काही सांगितलं. माझ्या मनातील सगळी भीती, माझे सगळे विचार, मी का त्याच्यापासून लपत होते, का मी त्याच्याशी बोलत नव्हते, सगळं काही. मला वाटत होतं की लगेच सगळं परफेक्ट असायला हवं. मला वाटत होतं की पहिल्या रात्रीपासून मी एक परफेक्ट बायको बनायला हवं आणि या दबावाने मी तुझ्यापासून दूर जात होते. मला माफ कर सागर, मला खरंच माफ कर, मी रडत रडत बोलत होते. सागरने माझ्या डोळ्यातील अश्रू पुसले. तो देखील भावनिक झाला होता. मीरा, तू इतका विचार का केलास? तू मला का नाही सांगितलंस? सागर, मला वाटतं तू हसशील माझ्यावर. मला वाटेल तुला वाटेल की मी मूर्ख आहे. त्यावर तो म्हणाला, अरे वेडीबाई, मी कधीच तुझ्यावर हसणार नाही. हे बघ मीरा, लग्न म्हणजे दोन माणसाचा प्रवास आहे. आपण दोघे एकत्र शिकत जाणार आहोत. मलाही सगळं नवीन आहे. मलाही माहीत नाही एक चांगला नवरा कसा असतो. पण आपण एकत्र शिकू, आपण एकत्र चुका करू, एकत्र सुधारू. पण कृपया करून माझ्यापासून पळू नकोस. त्याने माझा हात पकडला आणि म्हणाला, ऐक, तुला परफेक्ट असायची गरज नाही. मला तूच हवी आहेस, तशीच, जशी आहे तशी. तुला स्वतःमध्ये काही बदल करायची गरज नाही. तो पुढे म्हणाला की रा पहिली रात्र म्हणजे फक्त नात्याची सुरुवात असते. ती नसली तरी आपलं संपूर्ण आयुष्य महत्त्वाचं आहे. आपण एकमेकांना ओळखू, एकमेकांचे मित्र बनू आणि मग जेव्हा आपण दोघांना योग्य वाटेल तेव्हा आपण पुढे जाऊ. काही नाही, त्या रात्रीपासून माझ्या आयुष्यात सगळं बदललं. मी सागरशी खुलून बोलू लागले. मी त्याला माझ्या आवडीनिवडी सांगितल्या. त्याने देखील त्याच्या गोष्टी सांगितल्या. आम्ही एकत्र स्वयंपाक करू लागलो. सागर देखील स्वयंपाक करायला मदत करू लागला. आम्ही रात्री जेवल्यानंतर बाल्कनीत बसून बोलू लागलो. आपल्या आयुष्यातील गोष्टी, आपली स्वप्न, आपल्या योजना, सगळं काही शेअर करू लागलो. सागरने मला माझ्या मनाची मोकळीक दिली होती. मला जॉब करायचा होता आणि मी आता जॉबही करत आहे. आणि मी व सागर आम्ही दोघे मिळून घरसंसारही नीट सांभाळत आहोत. माणसाचे जीवन हे परफेक्ट नसतं, नाती देखील परफेक्ट नसतात. पण जेव्हा दोन माणसं एकमेकांना समजून घेण्याचा प्रयत्न कर एकमेकांना सपोर्ट करतात, एकमेकांवर विश्वास ठेवतात, तेव्हा हे नातं अपरंपार सुंदर होतं. त्या गोष्टीनंतर मीरा आणि सागरच्या आयुष्यात एक नवीनच अध्याय सुरू झाला. मीराने स्वतःच्या पायावर उभे राहण्यासाठी ठरवले. तिने आपल्या पदवीचा उपयोग करून चांगल्या कंपनीत नोकरीसाठी अर्ज केला. प्रथम मुलाखतीला जाताना तिला भीती वाटली, पण सागरने तिला हळूवार सांगितले, मी तुझ्यासोबत आहे, फक्त तुझ्यातल्या स्वतःवरचा विश्वास दाखव.
मीराला नोकरी मिळाली. पहिल्या दिवशी ऑफिसला जाताना ती अतिशय उत्सुक आणि चिंताग्रस्त होती. सागरने तिला स्वतःच्या कारमध्ये ऑफिसपर्यंत पोहोचवले आणि सांगितले, संध्याकाळी मी येऊन तुला घेऊन जातो. तू नक्की यशस्वी होशील. नवीन वातावरण, नवीन लोक आणि नवीन जबाबदाऱ्यांशी सुरुवातीला जुळून घेणं कठीण गेलं, पण मीरा मीरा हळूहळू रुटीनशी परिचित होऊ लागली. तिच्या सहकार्याने तिला मदत केली आणि काही दिवसात ती आपल्या कामावर निपुण झाली. स्वतःचे पैसे कमवण्याचा, आपल्या पायावर उभे राहण्याचा आनंद तिला अनन्यसाधारण वाटू लागला. एके दिवशी सागरची आई आजारी पडल्यामुळे त्यांच्या घरी आल्या. मीराला प्रथमच आपल्या सासूबाईसोबत राहायचे होते. पुन्हा एकदा तिच्या मनात काहीशी घबराट निर्माण झाली. मी बरोबर वागेन ना? सासूबाईंना मी आवडेन का? पण सागरने तिला धीर दिला. माझी आई खूप साधी आणि प्रेमळ आहे. तू नक्कीच तिच्याशी जुळून घेशील. सासूबाईंनी मीराला मुलासारखे प्रेम केले. त्या मीराच्या स्वयंपाकात मदत करू लागल्या. तिच्या ऑफिसच्या गोष्टी विचारायला लागल्या. एक दिवस संध्याकाळी सासूबाई मीराला म्हणाल्या, मुली, तू आणि सागर एकमेकांसाठीच बनलेला आहात. तुम्ही आल्यापासून माझ्या मुलात एक विशेष बदल दिसतोय. तो अधिक हसरा आणि प्रसन्न दिसतोय. त्याचे हे सुख पाहून खूप समाधान वाटते. ते शब्द ऐकून मीराच्या डोळ्यात अश्रू आले. तिला जाणवले की आता हे घर खरोखरच तिचे झाले आहे. काही महिने नोकरी करत असताना मीराला एक मोठे आव्हान भेटले. तिला ऑफिसमध्ये एक महत्त्वाचा प्रोजेक्ट देण्यात आला, ज्यासाठी बऱ्याच रात्री ऑफिसमध्ये राहावे लागले. सागरने तिला अखंड पाठिंबा दिला. कधी रात्रीचे जेवण घेऊन ऑफिसला येई, तर कधी तिला घेऊन जाण्यासाठी मध्यरात्रीपर्यंत प्रतीक्षा करी. एके रात्री मीरा खूप ताणली गेली होती. ती म्हणाली, सागर, मला वाटतं मी हे प्रोजेक्ट पूर्ण करू शकणार नाही. मी ही जबाबदारी खूप मोठी आहे. सागरने तिच्या खांद्यावर हात ठेवून म्हटले, मीरा, तू इतकी लढाऊ मुलगी आहेस. लहानपणी तू स्वप्न पाहायचीस, ते आता साकार होत आहे. हा ताण तुला नाही, तर तुझ्या स्वप्नांना आकार देत आहे. मी तुझ्यासोबत आहे. त्याच्या प्रोत्साहनाने मीराने अभूतपूर्ण कार कामगिरी केली आणि तिचा प्रोजेक्ट यशस्वी झाला. तिच्या बॉसने तिची प्रशंसा केली आणि तिला पदोन्नती देण्यात आली. एक दिवस शनिवारी मीरा आणि सागर एकत्र फिरायला गेले होते. समुद्र किनाऱ्यावर चालत असताना सागर म्हणाला, मीरा, तुला आठवतं का, लग्नानंतर पहिल्याच आठवड्यात आपण इथे आलो होतो. पण तेव्हा तू माझ्यापासून इतकी दूर होतीस की मला वाटत होतं की तुला माझ्यासोबत यायला आवडतच नाही. मीरा हसत म्हणाली, आणि आज आज तू माझ्या जीवनाचा सर्वात मोठा आधारस्तंभ आहे. तुझ्याशिवाय माझे आयुष्य अधुरे होते. मीराने त्याचा हात घट्ट धरला. मी तेव्हाच घाबरलेली होते, पण आता मला कळले आहे की प्रेम ही परिपूर्णता नव्हे, तर एकमेकांच्या अपूर्णतेत सुंदरता शोधणे आहे. तू मला स्वतःला स्वीकारायला शिकवलंस.
त्यानंतर काही वर्षांनी मीरा आणि सागरच्या घरात एक नन्हे सुखाचे कारण आले. मीराला एक मुलगी झाली. त्या नन्हे प्राण्याचे आगमन झाल्यानंतर त्यांचे नाते अगदी गहन बनले. आई वडील म्हणून त्यांनी एकमेकांची भूमिका समजावून घेतली. प्रत्येक जबाबदारी एकत्रितपणे पेलली. आज मीरा आणि सागरची घर हसण्याने, गोंगाटाने आणि प्रेमाने नेहमीच दणाणून असते. मीराने आपल्या करिअरमध्ये उत्तम यश मिळवले आहे, तर सागरनेही आपल्या क्षेत्रात उंची गाठली आहे. पण त्यांच्या यशामागे सर्वात मोठी गोळी म्हणजे एकमेकांचा अबाधित विश्वास आणि पाठिंबा. लहान मुलगी जेव्हा म्हणते, आई बाबा तुम्ही दोघे इतके प्रेमळ का आहात, तेव्हा मीरा आणि सागर एकमेकांकडे पाहून हसतात. त्यांच्या डोळ्यातून एक संपूर्ण इतिहास जागा होतो. भीतीच्या सुरुवातीपासून, विश्वासाच्या प्रवासातून आता आणि आता या अखंड आनंदापर्यंत. कारण त्यांना माहीत आहे की खरे लग्न म्हणजे दोन आत्म्यांचा संबंध होय, जो प्रत्येक आव्हानाने बलवान होतो आणि प्रत्येक सुखाने खुलतो. आणि हा प्रवास, ही सहप्रवासाची गोष्ट तर फक्त सुरुवातच आहे. तर मित्रांनो, कथा कशी वाटली कमेंटमध्ये नक्की कळवा आणि चॅनलवर नवीन असाल तर आता सबस्क्राईब करा.